हॅलो दादा, सर्वप्रथम तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी एकच इच्छा आहे, तू नेहमी सुखी राहावं हीच राजराजेश्वराचरणी प्रार्थना. नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा, प्रसंगी माझी आई होणारा माझा दादा, कधी निर्णयांशी झुंज देताना माझा बाबा होणारा माझा दादा, वेळेनुसार माझी ताई होणारा माझा दादा मला खूप खूप आवडतो. माझं प्रत्येक रूप समजून घेणारा माझा दादा, मोठा असूनही मला कधीही न रागवणारा, वेळोवेळी मला समजून सांगणारा, माझ्या लहान सहान हट्टांना पूर्ण करणारा, माझ्यातला मी शोधणारा माझा दादा. स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी अदृश्य असणारी ताकद म्हणजे माझ्यासाठी माझा दादा. जगातील सर्वात सुंदर नातं कोणतं असेल कुणी मला विचारलं तर मी सांगेन माझं आणि माझ्या दादाचं नातं. माझ्या सर्व प्रार्थनांचं कारण म्हणजे माझा दादा. जेव्हा जेव्हा देवाच्या दारी माथा टेकवते तेव्हा तेव्हा मला फक्त एकच वाटते, माझ्या दादाच्या प्रत्येक प्रयत्नाला, प्रत्येक कष्टाला यश येऊ दे. माझ्या दादाला सुखी ठेव आणि माझ्या दादाला नेहमी आनंदी आणि सुख सौकल्य लाभणारी शक्ती माझ्या दादाला मिळू दे. वन्स अगेन हॅपी बर्थडे दादा. Thank you so much.